नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे AariWork Beginner पूजा. मी ऑनलाईन सर्व व्हिडिओ इन्स्टा, यूट्यूब, पिंटरेस्ट जिथे जे भेटेल तिथून सर्व व्हिडिओ बघून बघून आरीवर्क करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते शिकता शिकता माझ्याकडून खूप काही चुका पण झाल्या. त्यानंतर मी हे एवढं आरीवर्क करायला सध्याला शिकले आहे. मी सध्या एक पाच सहा दिवस झाले आरीवर्कचा प्रॅक्टिस करत आहे. तेव्हापासून मी सर्वात स्टार्टिंगला ही स्टिच केली होती. फर्स्ट स्टिच आहे ही माझी, सेकंड ही होती, थर्डला मी बीट्स टाकून चेन स्टिच करायला शिकत होते. त्यावेळेस आता हे सगळं करत असताना भरपूर चुकाही होत होत्या. मला इथे नॉट व्यवस्थित एंड not असते ती नीट करायला येत नव्हती, त्यामुळे हे बघा. परत त्यानंतरनं मग मी हे करायला शिकले. हे हे बीट्स करतानाही माझ्याकडून खूप चुका झाल्या आहेत. लोड करताना मी ते एकदम दोन दोन तीन तीन बीट्स म्हणजे तीन तीन चार चार असे बीट्स लोड केले होते, त्यामुळे इथे फिनिशिंग व्यवस्थित आली नाही. हे असं होतं आहे, म्हणजे ही लाईन जी स्ट्रेट यायला पाहिजे होती ती आली नाही आहे. ह्यात पण तसंच झालेलं आहे. पाईप बीट्स टाकताना पण मी ती चूक केली होती. इथे एकदम तीन बीट्स पकडून नंतरनं नॉट टाकून नंतरनं हे केलं होतं. एक स्टिच घेऊन नंतरनं हे बीट्स ओवले होते, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. आता हे पान फील करायला मी शिकत होते, ह्यासाठी माझ्याकडे सिल्क थ्रेड नव्हता, त्यामुळे मी घरात जो आपला नॉर्मल थ्रेड असतो, जो आपण मशीनला यूज करतो, तोच मी थ्रेड यूज केला आहे. यात मी दोन कलर घेतले होते, पण ते काही व्यवस्थित आला नाही. त्यानंतर हे शिकले. हे शिकताना मी नॉट व्यवस्थित कशी द्यायची ते शिकले खरं तर, कारण की ते प्रत्येक दोन बीट नंतर नॉट द्यायची होती. इथे दोनदा तीनदा माझी नॉट चुकली, त्याच्यानंतर हे सर्व करताना नॉट व्यवस्थित यायला लागली. हे मी फोनमधून कॉपी प्रिंट कॉपी प्रिंट नावाच्या ॲपमधून म्हणजे हे ड्रॉ केलं होतं. त्याच्यानंतरनं मी ह्याला हे जरदोशीचं काम केलं आहे. त्यानंतरनं काल काल मी हे करायला शिकले, म्हणजे एवढं व्यवस्थित आलं नाही आहे तरी पण त्यातल्या त्यात ठीकच आहे. इथे पण मी हे इथं एंडवाला म्हणजे इथे माझं सर्कल तयार होत होता. मग त्यानंतरनं व्हिडिओ बघितल्यावर मला समजलं की इथे एक बीट आपल्याला पुढे घ्यावी लागते, नंतरनं हे दोन बीट एक समोर एक समोर आल्यानंतरनं हा व्यवस्थित त्रिकोण तयार होतो आणि मग ह्याला शेप जरा व्यवस्थित येतो. ह्याला पण मी आपला नॉर्मलच थ्रेड यूज केला आहे. माझ्या इथे सध्याला सिल्क थ्रेड भेटत नाही आहे, म्हणजे आरीवर्कचं कोणतंच सामान मला सध्याला इथे भेटत नाही आहे. मी सर्व ऑनलाईन मागवते आणि ऑनलाईन मागवण्यासाठी पण एकदा म्हणजे एखादी गोष्ट मागवली का आठवडा दोन आठवडे जातात, त्यात ती व्यवस्थित आली तर ठीक आहे, नाही आली तर रिटर्न करावं लागतं आहे. त्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहेत.
त्यानंतर ना हे एक मी शिकले होते, हे थोडी वेगळी आहे आणि ही चेन थोडी वेगळी आहे. आज हे शिकताना आज आज म्हणजे मी एक व्हिडिओ <laughs> तयार करत होते सहज, तर त्याच्यात पण माझ्याकडून हे तर व्यवस्थित आलं. म्हणजे इथल्या चुकीनंतरनं मला हे तर समजलं होतं की ते फक्त दोन किंवा एकच बीट टाकून नंतरनंच आपल्याला ही पूर्ण लाईन तयार करायची आहे, त्याने आपलं फिनिशिंग व्यवस्थित येतं. आता ह्याचं फिनिशिंग का बिघडलं तर हे बघा, आता ह्याचा फिनिशिंग बिघडण्यामागचं कारण, मुख्य कारण म्हणजे हे असे, हे बघा, असे जॉईंटवाले जे मणी असतात ना ते मी इथं टाकून चूक केली. आता इथून जर बघाल तर इथून फिनिशिंग जरा बऱ्यापैकी आहे, पण इथं जसा जॉईंट बीट आला तसं इथलं फिनिशिंग बिघडलं, हे लूज झालं, इथे गॅप पडला, इथे तोच मी हे केला <laughs> डबल जॉईंटचं दिलं, त्याच्यामुळे परत इथं फिनिशिंग बिघडलं, इथे फिनिशिंग बिघडलं, इथे इथे वर आल्यावर माझं जरा लक्षात आलं की हा बाबा आपलं फिनिशिंग बिघडत आहे. त्यानंतर मी इथं परत सिंगल सिंगल बीट टाकायला चालू केले, तेव्हा इथून पुढं परत फिनिशिंग व्यवस्थित आलं. म्हणजे थोडक्यात जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करत नाही, चुकत नाही, त्या चुकीतनं शिकायला भेटत नाही. आणि आपल्याला असं कोणीतरी सांगण्यात आणि आपण ज्यावेळेस चुका करून आपल्याला समजतं आपली चूक काय आहे, त्या चुकीतनं जे आपण शिकतो ना ते आपण कधीच विसरत नाही. त्यांना आपल्याला व्यवस्थित म्हणजे करायची हे पण भेटते, क्षमता पण येते की हा बाबा आपण हे चुकलो होतो, पुढच्या वेळेस आपण चुकणार नाही, आणखीन व्यवस्थित करायचा प्रयत्न करतो. आता मला हे सर्व वर्क व्यवस्थित जमत नाही आहे, तरी पण मी व्हिडिओ का बनवत आहे? मी व्हिडिओ याकरता बनवत आहे की जेणेकरून जर मी कुठे चुकत असेल तर कोणी असं म्हणजे बघितलं, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, हा तुझं इथं चुकत आहे, जेणेकरून माझ्या त्या चुका सुधारल्या जातील आणि माझा आरी वर्क आणखीन परफेक्ट होईल. त्यामुळे मी हे व्हिडिओ बनवून अपलोड करत आहे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज आहे. सो प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.